चंदगड तालुक्यात बारावी परीक्षेला विद्यार्थ्यांसोबत पालकांचीही मोठी उपस्थिती. विद्यार्थ्यांनी घेतली कॉफीमुक्त परीक्षेची शपथ. हलकर्णी येथे परीक्षा केंद्रावर विद्यार्थ्यांचे गुलाब पुष्प देऊन स्वागत. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेतल्या जाणाऱ्या बारावीच्या परीक्षेला मंगळवारपासून सुरुवात झाली. चंदगड तालुक्यातील सर्वच परीक्षा केंद्रावर विद्यार्थ्यांसोबत त्यांचे पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांच्या सकारात्मक मानसिकतेला चालना देण्यासाठी गुरुनाथ विठ्ठल पाटील कनिष्ठ महाविद्यालय व यशवंतराव चव्हाण महाविद्यालय हलकर्णी येथे विद्यार्थ्यांचे गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी उपप्राचार्य RB Gawade यांनी विद्यार्थ्यांचे स्वागत करत कॉफीमुक्त परीक्षा केंद्र संकल्पनेची माहिती दिली. परीक्षेपूर्वी विद्यार्थ्यांनी कॉफी न करण्याची शपथ घेतली, जेणेकरून परीक्षेदरम्यान त्यांना कोणत्याही प्रकारच्या गैरप्रकारात गुंतवले जाणार नाही. विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यासाठी दौलत विश्वस्त संस्थेचे उपाध्यक्ष संजय पाटील, प्राचार्य डॉक्टर BD Ajalkar, संस्थेचे सचिव विशाल पाटील, सौ शीतल पाटील, पालक प्रतिनिधी रामदास बसवंत पाटील, महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक व कर्मचारी तसेच पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. परीक्षेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांच्या आत्मविश्वासात भर टाकणारा हा उपक्रम चंदगड तालुक्यात चर्चेचा विषय ठरला आहे.